स्टेजवरच्या माईकचा आवाज थोडा कमी करा, खालच्या माईकचा आवाज थोडा जास्त द्या.
हा कोण म्हणलं? हे प्यायची होती दोनच मिनिटाचं आहे भाऊ, हे तीन मिनिटाचं आहे का?
तीन मिनिटाचे वीस
हा तीन मिनिटाचं बरोबर आहे.
काही नाही, सव्वा मिनिट झाले.
सव्वाशे किलोमीटर झाले.
त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक सन्माननीय बाळासाहेब कांडे गुरुजी आपला या ठिकाणी सन्मान होतोय, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे.
मामा आपल्याला पाणी आण ना.
हे काय हे पण नाही.
नाही पाणी आठ दिवस तुला गरज नाही पाण्याची.
आठ दिवस पाणी संपत येतात.
चालू कुस्तीनंतर प्रणव कुटे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम विरुद्ध संकेत पाटील कोल्हापूर ब्लू कास्टूम तयार व्हा.
फोटोग्राफर मंडळी मंचावरती संपर्क साधायचा. फोटोग्राफर निरंजन.
व्यवस्थापकांनी कृपया पंचांसाठी पाण्याची व्यवस्था करावी.
ए बारक्या कुठलं आपलं आहे का?
या स्पर्धेच्या निमित्तानं अमरशेठ कानडे आपण उपस्थित झाला, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
लाईट आली बघ, उलटे reflection.
Sanket Patil Kolhapur red costume, Nagesh Sarate Dharashiv blue costume.
Bottle आल्या लगेच.
काय आलं तरी?
तेवढा बॉक्स तिथं संपणार आहे का?
स्पर्धेच्या निमित्तानं रामदासजी भोर आपण उपस्थित झाला, मनापासून स्वागत. केशवजी राक्षे आपण उपस्थित झाला, मनस्वी स्वागत.
पाणी नाही आलं.
राहू दे, ते आपले जोडीदार ते आणते.
पैसे का?
ब्लू कॉर्नर कोच एकाने कोच करा. Blue corner.
अरे म्हणजे सौ रुपये ते सौ रुपये ये ना आता का काय ते पडा इकडे येतो थोडं थोडा.
सेटिंग.
केली चॅलेंज नाही रेकॉर्ड झालं तर पुन्हा माझे पैसे.
नाही नाही, पण इकडं आणता ना ते तिकडं कुठं तू इथे.
हो आपण स्क्रीन चालू नाही फोनवर टायमिंग लावायचं, फोनवर टायमिंग लावा म्हणा.
हा
आपण आता कुस्ती म्हणून काय पशाबाला काय दुपारी बारा
ए फोनवर कोण आहे तिथं? फोनवर टायमिंग लावून भाऊ.
विश्व हिंदू परिषद मंचर प्रखंड मंत्री अक्षयजी जगदाळे यांचा सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय.
कोण आहे तिथं शेजारी बसलेला? फोनवर टायमिंग लावा. चालू होतं का ते?
हर्षल भाऊ भालेराव शाखा प्रमुख यांच्या शुभहस्ते हा सन्मान संपन्न होतोय.
ते ते होय ना.
ते नाही, ते बंद आहे म्हणून सांगतोय ती. त्यांना वाटतं त्याच्यात नाही ते फरक येते काय टायमिंग.
नाही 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 नाही, तो विषय नाही.
ते बंद आहे म्हणून सांग.
गुंड सर, आपल्याकडे पत्रकार येतात, स्पर्धेबाबत सगळी माहिती त्यांना एक दोन मिनिटात द्या.
पत्रकाराला छापून तुला आमचे दोन चार फोटो टाक.
तो टाकायचं कॅमेरा पहिले पेज.
पत्रकार.